या बैठकीला उशीर झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या अगोदर मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण नाशिकला बैठक होती, त्यानंतर तिथे पालखी होती निवृत्तीनाथांची, मग तिथं जायला लागलं. तिथं आता आता तुम्हाला माहीत आहे की चला बोललं की जायला लागतं. आता माझा स्वभाव असा नाही, प्रोटोकॉल वगैरे सगळा बाजूला राहतो. कारण जेव्हा म्हणतो मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री तर चला इकडं. आणि मग अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि त्यामुळे मला यायला उशीर झाला. खरं म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणाऱ्या साईबाबांच्या नगरीमध्ये आपण आहोत आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आता आपण या नगरला नाव दिलं आहे, त्यांनाही वंदन करतो. पद्मश्री विठ्ठलराव पाटील, बाळासाहेब पाटील यांना देखील मी नमन करतो. खरं म्हणजे या सहकाराचं बीज या जिल्ह्यामध्ये रोवण्याचं काम आपल्या पद्मश्री विखे पाटलांनी केलं आणि त्याची परंपरा मग बाळासाहेबांनी, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय सगळे पुढे नेत आहेत. खरं म्हणजे लोकसभेमध्ये ज्या काही निवडणुकीमध्ये कशी निवडणूक होती आपल्याला माहीत आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला काही शिकण्याची, बोध घेण्याची आवश्यकता नक्कीच आलेली आहे. कारण मी मगाशी गाडीत चर्चा करत होतो, मी आमच्या वर्धापन दिनानिमित्त देखील काही आकडे मोजून दाखवले. आमच्या मुंबईतल्या खासदारांना एका बूथमध्ये चार मतं आणि समोरच्याला पाचशे मतं, अशी आकडेवारी सिंगल डिजिटमध्ये आणि समोरच्याला तीन डिजिटमध्ये. आता मंत्री महोदय पण मला सांगत होते, दोन्ही आपल्या जागांमध्ये ज्या काही खोटं नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह, फसवणूक केली, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अगदी पार एवढं त्यांनी पर्क्युलेट केलं की खऱ्या अर्थाने महायुती म्हणजे आम्ही ते खोडून काढायला कमी पडलो, ही वस्तुस्थिती आहे. आणि थोडे आपण नि-, निर्धास्त होतो, चारशे पार होणार आहे, मोदी प्रधानमंत्री बनणार आहेत, आपलं काय, चला ठीक आहे. आणि ते मतदान झालं ऐंशी ऐंशी टक्के, नव्वद नव्वद टक्के समोरून मतदान झालं. याचं आता आपण कुठंतरी आपल्याला त्याचा बोध घ्यावा लागेल. नशिबाने म्हणजे सगळे जंग जंग पछाडलं, मोदी द्वेषाने पछाडलेले सगळे लोक मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव बोलले, पण मोदी तर बसले जाऊन प्रधानमंत्री झाले, प-, प्रधानमंत्री झाले.
आणि मोदी हटाव हटाव म्हणणारे हटले. ठीक आहे, काही गोष्टी शिकायला आपल्याला मिळतात. नाही तर पहिल्या दिवसापासून मला मंत्री महोदयाने विचारलं सुजयच्या बद्दल काय, मी म्हणलं त्याचा तर आय बीचा रिपोर्ट आहे, तो निवडून येतोय. पण हे अंडर करंट जो आहे सगळा जो, आणि ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगतो खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं, अगदी परदेशातून पण मतदार आले, हे शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून यामध्ये आता मी काही जास्त डिटेलमध्ये जात नाही. समोरच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझ्यापेक्षा मंत्री महोदय फार चांगल्या प्रकारे ओळखतात, कारण ते बऱ्याच वर्षापासून. खरं म्हणजे आता मागचं जे काय झालेलं आहे त्याचं आपल्याला काहीतरी भरपाई पाहिजे का नाही? सुजय सुजय काय नाराज होऊ नको, आपण लढणारे आहोत, लढून पुन्हा लढू, पुन्हा जिंकू. लोखंडे आहेत तिकडे, कारण आपण लढणारे आहे, रडणारे नाही. आणि म्हणून बघा आता तुम्हाला सांगतो मी, काही आपल्या जागा जिंकलो तिकडे आम्ही ती E V M machine hack केली, त्यांच्या जागा जिंकल्या तिकडे ई व्ही एम चांगली आहे. हे असं कुठं असतं का? आता जाऊ दे, त्या मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. पण एकच आपल्याला सांगतो, सत्य हे सत्य असतं आणि एखाद्या वेळी तुम्ही लोकांना फसवून काही इप्सित साध्य करू शकता, परंतु पुन्हा पुन्हा ते होऊ शकत नाही. आज एवढं काम आज या आपल्या मंत्री महोदयांच्या पूर्ण आजोबांपासून वडिलांपासून खरं म्हणजे सहकारीची बीजं इथं रोवली, आज एवढं मोठं सगळं त्यांचं संघटन आहे आणि ह्या सगळ्या हजारो लाखो लोक त्यांच्या संपर्कात आहेत. परंतु आज काही खोट्या नरेटिव्हमुळे हा तात्पुरता आनंद आहे, हा तात्पुरता आणि आसुरी आनंद त्यांना घेऊ द्या. पण सुजय, उद्याचा दिवस आपलाच आहे हे लक्षात ठेव. आणि तुम्हाला मी विश्वासाने सांगतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपल्याला मी सांगतो. मला माहीत आहे, कारण काय गोष्टी ज्या आहेत आपण केल्या, करणार आहोत आणि लोकांनाही आता कळलेलं आहे. बाकी मी अति अतिशय त्याच्यात डिटेलमध्ये विस्तृतपणे जात नाही, पण एवढंच आपल्याला मी विनंती करतो की आता किशोर दराडे हे तुमच्यातलाच एक सर्वसामान्य शिक्षक आहे आणि त्यांना सेवा करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळणार आहे. आणि म्हणून काही लोक म्हणाले, अरे मुख्यमंत्री त्या नाशिकमध्ये पहिल्यांदा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आले. बघा, मी तुम्हाला आज सांगतो, मी जरी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून प्रत्येक निवडणूक आपल्याला याच्यातून शिकलं पाहिजे. समोरच्या लोकांनी काय काय केलं त्याच्यातून शिकलं पाहिजे. आणि कुठली निवडणूक ही सोपी नसते, ती आपण अगदी निवडणुकीप्रमाणेच लढवली पाहिजे, निवडणुकीप्रमाणे जिंकली पाहिजे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन.